मंडळी, मुंबईतील पंचतारे कोर्टयार्ड मेरिट हॉटेलमधील 250 कर्मचारी 6 महिन्यांपूर्वी भारतीय कामगार सेनेचा त्याग करून Eknath Shinde यांच्या राष्ट्रीय कर्मचारी सेनेत दाखल झाले होते. मात्र त्यांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष झाल्याने आणि कामगारांवर अन्याय होत असल्याच्या कारणाने त्यांनी पुन्हा उद्धव ठाकरे यांच्या भारतीय कामगार सेनेत प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय. या घरवापसी कार्यक्रमाला शिवसेना ठाकरे गट नेते विनायक राऊत, शैलेश परब आणि युनिट प्रमुख रुपेश कदम यांच्या नेतृत्वाखाली पार पडले. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत या 250 कर्मचाऱ्यांनी पक्षप्रवेश करत जय महाराष्ट्राचा नारा दिला. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.